नमस्कार, आपण पाहतात कटुसत्य लाईव्ह न्यूज. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, शेअर, लाईक, कमेंट करून Maharashtra भरातील नवनवीन बातम्यांसाठी बेल आयकन दाबायला विसरू नका.
मला कल्पना आहे की आज चर्चा मीरा रोडमधल्या निर्घृण हत्येची होते. लिव्ह इन पार्टनरची हत्या करून पुरावा नष्ट करण्यासाठी मृतदेहाचे तुकडे करून ते मिक्सरमध्ये वाटले, कुकरमध्ये शिजवले अशी सर्व माहिती समोर येते. पण पुण्यात तर पोटच्या पोरीनं आपल्या बॉयफ्रेंड सोबत आणि आईसोबत मिळून बापाचा खून केलाय. वडिलांचा अल्पवयीन मुलीच्या नात्याला असलेला विरोध आणि आईचा होणारा जाच यानं एका पुरुषाचा त्याची पत्नी, अल्पवयीन मुलीने आणि तिच्या बॉयफ्रेंडने खून केला. वेब सिरीज पाहून केलेल्या या खुनातले आरोपी तपासण्यासाठी पोलिसांना तब्बल 230 सीसीटीव्ही फुटेज तपासावे लागले. तेव्हा कुठे 5 दिवसानंतर गुन्हेगार कोण याचा खुलासा झाला. पुण्याला हादरवणारा हा वडगावमधला खून हीच आहे आजची आपली क्राईम स्टोरी. मुलाबरोबर प्रेम होतं. मुलगी अल्पवयीन असल्यानं जॉयनं या नात्याला विरोध केला. जॉयनं मुलगी ऐकत नाही म्हणून अल्पवयीन मुलीचे प्रेम. मला कल्पना आहे की आज चर्चा मीरा रोडमधल्या निर्घृण हत्येची होते. लिव्ह इन पार्टनरची हत्या करून पुरावा नष्ट करण्यासाठी मृतदेहाचे तुकडे करून ते मिक्सरमध्ये वाटले, कुकरमध्ये शिजवले अशी सर्व माहिती समोर येते. पण पुण्यात तर पोटच्या पोरीनं आपल्या बॉयफ्रेंड सोबत आणि आईसोबत मिळून बापाचा खून केलाय. वडिलांचा अल्पवयीन मुलीच्या नात्याला असलेला विरोध आणि आईचा होणारा जाच यानं एका पुरुषाचा त्याची पत्नी, अल्पवयीन मुलीने आणि तिच्या बॉयफ्रेंडने खून केला. वेब सिरीज पाहून केलेल्या या खुनातले आरोपी तपासण्यासाठी पोलिसांना तब्बल 230 सीसीटीव्ही फुटेज तपासावे लागले. तेव्हा कुठे 5 दिवसानंतर गुन्हेगार कोणच्या मुलीचं ॲग्नेल कसबे या मुलाबरोबर प्रेम होतं. मुलगी अल्पवयीन असल्यानं जॉयनं या नात्याला विरोध केला. जॉयनं मुलगी ऐकत नाही म्हणून अल्पवयीन मुलीचे प्रेमसंबंध असल्याच्या समजल्यावर जॉयने पत्नी, मुलगी यांना वारंवार मारहाणही केली. तर त्याची पत्नी सँड्रा हिचा देखील बाहेर कुणाशी तरी संबंध आहेत, अफेअर आहेत असं वाटून जॉय तिला देखील मारहाण करायचा. मुलीचे प्रेमसंबंध आणि पत्नीचे बाहेर संबंध असल्याच्या संशयावरून जॉयकडून होणाऱ्या मारहाणीला मायलेकी कंटाळल्या होत्या. जॉयच्या त्रासापासून सुटका व्हावी म्हणून मग मायलेकीने त्याला मारण्याचा निर्णय घेतला. त्यासाठी त्यांनी वेगवेगळ्या वेब सिरीज पाहून जॉयला संपवण्याचा कट रचला, ज्यामध्ये मुलीच्या बॉयफ्रेंडला ॲग्नेल कसबेलाही या कटात त्या दोघींनी सहभागी करून घेतलं. सँड्रा आणि ॲग्नेल यांनी संगनमत करून जॉय लोबोची 30 मे 2023 ला रात्री 11च्या सुमारास घरातच हत्या केली. आधी डोक्यात वरवंटा घातला आणि त्यानंतर या दोघींनी मिळून त्याच्यावर मानेवर चाकूने सपासप वार केले. जॉय जागीच ठार झाला. त्यानंतर जॉयचा मृतदेह तब्बल एक दिवस घरातच ठेवला. त्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे 31 मेला जॉयचा मृतदेह कारमध्ये टाकून रात्रीच्या वेळी आई, लेक आणि तिचा बॉयफ्रेंड ॲग्नेल यांनी गाडी सणसवाडीच्या दिशेनं नेली. जवळच्या HP petrol पंपाच्या अलीकडे पुणे अहमदनगर रोड हायवे लगत कार थांबवून जॉयचा मृतदेह हायवे रोड लगतच्या नाल्यात टाकला. त्यानंतर मृतदेहावर पेट्रोल ओतलं आणि मृतदेह पेटवून दिला. पुरावा नष्ट करण्याचा हा त्यांचा प्रयत्न होता, पण पुरावा नष्ट करण्याचा तिघांचा प्रयत्न फसला, कारण जॉय
मृतदेह पूर्णपणे जळाला नव्हता. तसंच ज्या ठिकाणी हा मृतदेह जाळला होता त्या ठिकाणी खड्ड्यातून धूर येत होता. पुणे नगर महामार्गावरचा हा खड्डा असल्यानं प्रवाशांना ही गोष्ट लक्षात घेतली आणि त्यानंतर पोलिसांकडे तक्रार केली. तेव्हा 1 जूनला शिक्रापूर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. तेव्हा अर्धवट जळालेला जॉयचा मृतदेह त्यांना मिळाला. जॉयचा मृतदेह इतका जास्त जळाला होता की त्या मृतदेहावरनं हा मृतदेह पुरुषाचा आहे की महिलेचा आहे याचा उलगडा होत नव्हता. म्हणून मग पोस्टमार्टम पोलिसांसाठी महत्वाचं होतं. पण तोवर पोलिसांनी महामार्गावरचे सीसीटीव्ही तपासले.
त्यात एक वॅगनार संशयास्पद हालचाली करत असल्याचं पोलिसांना दिसलं आणि त्यानंतर त्या वॅगनारची माहिती मिळवायला पोलिसांनी सुरुवात केली. वडगाव शेरी इथली ती गाडी असल्याचं पोलिसांना समजलं आणि त्यावरून पोलिसांनी गाडीच्या मालकाचा पत्ता शोधला. मग जॉयच्या खुनाच्या कटात सहभागी असलेल्या ॲग्नेल कसबेचा शोध पोलिसांना लागला. पोलिसांनी तब्बल 230 सीसीटीव्ही कॅमेरे यासाठी तपासले होते. तेव्हा त्यांच्या हातात ही पहिली लीड लागली होती. पोलिसांनी ॲग्नेल कसबे याची कसून चौकशी केली. त्यानंतर त्याने पोलिसांना हा खून केल्याची कबुली दिली आणि त्यानंतर या खुनात जॉयची पत्नी सँड्रा आणि त्यांची अल्पवयीन मुलगी आणि तिचा बॉयफ्रेंड असल्याचं पोलिसांना समजलं. घरातून मृतदेह काढतानाचं एक सीसीटीव्ही फुटेजही पोलिसांच्या हाती लागलं होतं. यात सँड्रा, तिची मुलगी आणि मुलीचा बॉयफ्रेंड काहीतरी जड उचलून नेत असल्याचं दिसत होतं. जॉयच्या मृत्यूनंतर त्याच्या मोबाईलवरून स्टेटस अपडेट करणं, स्वतःच्या वाढदिवसाला जॉयच्या मोबाईलवरून मेसेज पाठवणं आणि त्याच मेसेजला स्वतःच्या मोबाईलवरून रिप्लाय देणं अशा सगळ्या पद्धती सँड्रानं केल्या होत्या. जॉयच्या मोबाईलवर हालचाली ठेवण्यासाठी तिनं हा प्रयत्न केला होता, जेणेकरून जॉयबद्दल कोणालाही संशय येऊ नये. पुणे पोलिसांनी या संपूर्ण घटनेबाबतचा खुलासा पत्रकार परिषद घेऊन केलेला आहे.
पाहत रहा निर्भीड सत्य, अर्थात सर्वसामान्यांचे व्यासपीठ, आपल्या सर्वांच्या हक्काचे चॅनल कटुसत्य लाईव्ह न्यूज। धन्यवाद।